महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या या पावन पर्वावर शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याच्या लोकार्पणाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी माननीय चंद्रकांत दादा पाटील, आशिषजी शेलार, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय नाना जाधवजी, रवींद्रजी वंजारवाडकर, विनयजी सहस्त्रबुद्धे, अमृतराव पुरंदरे, विजयबापू शिवतरे आणि ज्यांनी या संपूर्ण कामामध्ये पुढाकार घेतला ते जगदीशजी कदम, या ठिकाणी उपस्थित या शिवसृष्टी परिवारातील सर्व परिवारजन आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना आजच्या शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज सकाळी शिवनेरी किल्ल्यावर जाऊन तिथल्या मातीमध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्याची संधी मिळाली. त्यानंतर पुण्यामध्ये हजारो विद्यार्थ्यांच्या समवेत जय शिवाजी जय भारत अशा प्रकारची विकसित भारताची पदयात्रा, त्या पदयात्रेत सहभागी होण्याची संधी मिळाली. आणि आता खऱ्या अर्थानं आमच्याकरता जी प्रेरणास्थळी निर्माण झालेली आहे, स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे शिवशाहीर यांच्या संकल्पनेतून साकार झालेली शिवसृष्टी याच्या दुसऱ्या टप्प्याच्या लोकार्पणाची संधी मिळाली. आणि संध्याकाळी इथनं आग्र्याला चाललो. आग्र्याच्या किल्ल्यामध्ये ज्या ठिकाणी महाराजांना बंदिस्त करण्याचा मूर्खासारखा प्रयत्न हा त्या काळात औरंगजेबाने केला होता, त्या ठिकाणी चौथा कार्यक्रम आहे. मला असं वाटतं की आजचा दिवस हा माझ्याकरता अत्यंत धन्य अशा प्रकारचा दिवस आहे. आणि जर मला जगदीशजी एका शब्दामध्ये या शिवसृष्टीचं वर्णन करायला सांगितलं तर मी एवढंच सांगेन, मी निशब्द आहे, निशब्द. इतकं सुंदर कार्य या ठिकाणी झालेलं आहे. तुळजा भवानी मातेचं मंदिर, त्याची भव्यता जी तुम्ही साकारलेली आहे, त्या ठिकाणी जे गंगेचं कुंड आहे ते ज्या प्रकारे तुम्ही केलेलं आहे आणि हुबेहूब तोच दगड, तीच मूर्ती, तोच आकार, मला असं वाटतं अतिशय सुंदर अशा प्रकारचं काम हे या ठिकाणी झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर या ठिकाणी स्वदेश, स्वधर्म आणि स्वभाषेचं जे दालन तयार केलेलं आहे, त्या पहिल्या दालनामध्ये छत्रपती शिवरायांचे अतिशय दुर्मिळ छायाचित्र हे हाय रिझोल्युशनमध्ये त्या ठिकाणी तुम्ही तयार केले. वेगवेगळ्या देशातनं ते आणून त्या ठिकाणी तुम्ही ते लावले आहेत. आणि त्याच्या पुढचाच टप्पा म्हणून या तीन त्रिसूत्रीवर आधारित एक 360 डिग्री अशा प्रकारची टाइम मशीन ही जी लावण्यात आलेली आहे. मी खरोखर सांगतो, मी जगाच्या पाठीवर अनेक देशांमध्ये गेलो, 3D पाहिलं, 4D पाहिलं, 7D पाहिलं, 14D पाहिलं, 16D देखील बघितलं, पण जी प्रेरणा आणि जी भावना या थिएटरमध्ये तयार झाली, या टाइम मशीनमध्ये तयार झाली, ती अवर्णनीय आहे, अवर्णनीय आहे. मी तर असं म्हणेन की महाराष्ट्रातला आणि देशातला प्रत्येक आमचा विद्यार्थी या ठिकाणी आलाच पाहिजे. इथे आल्यानंतर तो जी प्रेरणा घेऊन जाईल, जो देशाचा इतिहास जो योग्य पद्धतीनं त्याच्यापर्यंत पोचायला हवा होता पण दुर्दैवाने पोचला नाही. खरं म्हणजे तसा तर तो इतिहास सांगण्याकरता कित्येक दिवस लागतील, पण 36 मिनिटांमध्ये भारताचा इतिहास आणि त्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थानं स्वराज्याचं, छत्रपतींचं योगदान हे ज्या प्रकारे या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे हे अक्षरशः अवर्णनीय अशा प्रकारचं आहे. 1000 वर्षाचा इतिहास 36 मिनिटांमध्ये आणि त्यात महाराजांच्या जीवनातले महत्वाचे प्रसंग, अगदी छत्रपती शहाजी राजांपासनं, आई साहेबांपासनं, आई जिजाऊ मासाहेबांपासनं जे प्रसंग मांडलेले आहेत, अत्यंत प्रेरणादायी अशा प्रकारचे हे सगळे प्रसंग आहेत. मी तर इथे आलेल्या सगळ्यांना म्हणेन, म्हणजे तुम्ही जर उघडं ठेवलं असेल आज तर, आणि नसेल तर सगळ्यांनी येऊन हे बघितलंच पाहिजे. मी तर असं म्हणेल, ज्यांनी हे बघितलं नाही तो जीवनातल्या वेगळ्या आनंदाला मुकला असं समजून घ्या. आपल्या जीवनातला खरा आनंद हा या 360 डिग्री अशा प्रकारच्या टाइम मशीनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. मी मगाशी सांगत होतो, National Library of Netherlands, Rijksmuseum Amsterdam, Hague National Archives आणि ब्रिटिश म्युझियम लंडन या सगळ्या ठिकाणून अतिशय ऑथेंटिक अशा प्रकारची माहिती, चित्र हे जे काही या ठिकाणी आणलेले आहेत ते मला असं वाटतं खरोखर ही शिवसृष्टी जी आहे, छत्रपती शिवरायांचं जिवंत स्मारक म्हणून या शिवसृष्टीकडे आपण पाहू शकतो. आज मला विश्वास आहे की शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे हे देखील स्वर्गातनं आपल्याला शिवाशीर्वाद देत असतील आणि निश्चितपणे हे जे कार्य त्यांच्यानंतरही अविरत आपण सुरू ठेवलं आहे हे खरोखर महत्वाचं आहे. जरी आम्ही याला मेगा टुरिझम प्रोजेक्ट म्हणून दर्जा दिला असला तरी हे पर्यटनाचं केंद्र नाही आहे. निव्वळ पर्यटनाकरता कोणी या ठिकाणी येऊ नये, हे प्रेरणेचं आणि अभ्यासाचं केंद्र आहे. त्या दृष्टीने लोकांनी या ठिकाणी यावं. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचं जे वर्णन केलं आहे, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, ज्याच्याकडे सगळं होतं, ते छत्रपती होते, त्यांनी स्वराज्याचा खजिना हा खूप मोठा केला, पण त्यातलं काही स्वतःकरता वापरलं नाही, जे वापरलं ते स्वराज्याकरता वापरलं. म्हणून ते श्रीमंतही होते आणि ते योगी होते. एका योग्यासारखे सातत्याने त्या ठिकाणी ते लढत राहिले आणि म्हणून अशा श्रीमंत योग्याचं मंदिर म्हणजे खऱ्या अर्थानं शिवसृष्टी आहे असं या ठिकाणी मी म्हणेन. आणि यासोबत स्वभाषेचा, कारण आज आपल्या मराठी भाषेला आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि 21 तारखेला त्याच अनुषंगाने दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. पण त्याच मराठीला खऱ्या अर्थानं राजभाषेचा दर्जा जर कोणी दिला असेल तर तो छत्रपती शिवरायांनी दिला. ज्यावेळी अरबी आणि फारसी या शब्दावलीतून राज्यकारभार चालायचा, या शब्दावलीतून या बिरुदावलीतून वेगवेगळे त्या ठिकाणी लोकांना टायटल्स दिले जायचे आणि त्याच आधारावर राज्यकारभाराची आज्ञावली देखील तयार व्हायची. आपल्या स्वभाषेचा आग्रह धरून छत्रपती शिवरायांनी मराठीचा वापर चालू केला, त्याचे पर्यायी शब्द त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लिहायला लावले आणि त्या प्रकारची नवीन आज्ञावली त्यांनी तयार केली. आणि तोही प्रसंग अत्यंत सुंदर असा आपल्याला या शिवसृष्टीमध्ये पाहायला मिळतो. मला असं वाटतं की हे जे सगळ्या गोष्टी आहेत, छत्रपती शिवराय हे एक लढवय्ये तर होतेच, एक जगातले उत्तम योद्धे, ज्याला आपण त्या ठिकाणी स्ट्रॅटेजिस्ट म्हणतो, अशा प्रकारचे योद्धे तर ते होतेच, पण त्याहीपेक्षा ते उत्तम प्रशासक होते. ज्या प्रकारची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती त्यांच्या राज्यामध्ये होती, महिलांचा सन्मान आणि शेवटच्या व्यक्तीला देखील त्या ठिकाणी संरक्षण, कोणी जातीच्या आधारावर आणि कोणी आपल्या स्थानाच्या आधारावर कोणावरही अन्याय करू शकत नव्हतं. सगळ्यांना हे माहिती होतं, सख्खा असो की जवळचा असो, जो अन्याय करेल त्याच्यावर त्या ठिकाणी शिक्षा होणारच. ही.
जी काही कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती त्यांनी तयार केली. आणि त्याचसोबत आपल्याला कल्पना आहे, देशामध्ये सर्वोत्तम अशा प्रकारचं स्थापत्यशास्त्र हे छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्या किल्ल्यांची रचना, तिथली पाण्याचं व्यवस्थापन, तिथली बाजाराची व्यवस्था, वर्षानुवर्ष त्या ठिकाणी ज्या प्रकारे सर्व कारभार चालायचा, किती दिवस वेढा पडला तरीही तो किल्ला पडणार नाही अशा प्रकारची अभेद्य व्यवस्था हे जे त्या प्रकारे ते करायचे, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या आहेत. आणि म्हणूनच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारस्याकरता त्या ठिकाणी नॉमिनेट केलेले आहेत. लवकरच त्याची परिषद होणार आहे. आमचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार पहिल्या टप्प्यामध्ये युनेस्कोमध्ये पॅरिसला जाऊन या किल्ल्यांच्या स्थापत्य रचनेच्या संदर्भात, या किल्ल्यांच्या जे काही विलक्षण अशा प्रकारचं त्याची रचना आहे या संदर्भातलं एक सादरीकरण हे त्या ठिकाणी आमची संपूर्ण टीम जाणार आहे आणि ती टीम करणार आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवरायांचे किल्ले हा खरोखर जागतिक वारसा म्हणून या ठिकाणी युनेस्कोही स्वीकारेल अशा प्रकारची अपेक्षा ही आम्हाला आहे. त्या किल्ल्यांचंही म्हणजे जे आता जगदीशजी म्हणाले, इतके वर्ष आम्ही रायगडाचं काम करतो पण खूप अडचणी आहेत. आर्किओलॉजी डिपार्टमेंटमध्ये काम करणं म्हणजे अत्यंत कठीण अशा प्रकारचं काम आहे. खरं तर त्यांच्याकडनं एक वीट लावणं देखील हे इतकं जिकरीचं काम आहे, पण तरी देखील ते काम आपण करतो. पण त्याच्यामध्ये पिढ्या निघून गेल्या तर अनेक पिढ्यांना स्वराज्याची राजधानी कशी होती हे समजणारच नाही. आणि म्हणून स्वराज्याची राजधानी त्याच्यापूर्वी तिथे जोपर्यंत तयार होईल त्याच्या आधी ती या शिवसृष्टीमध्ये तयार होईल आणि इथे येऊन स्वराज्याची राजधानी आपल्याला पाहता येईल, ही व्यवस्था या ठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. मी जगदीशजींना ही पण विनंती केली की छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार तर उभं केलंच, पण आरमार उभं करत असताना त्या ठिकाणी कुठली झाडं कापायची, कुठली कापू नये, जी कापायची त्याच्याऐवजी किती झाडं लावायची, अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी सांगून ठेवलेल्या आहेत. त्यांच्या त्या सगळ्या आज्ञावलीमध्ये आपल्याला त्या पाहायला मिळतात. वृक्ष संवर्धन असो, जलसंवर्धन असो किंवा आपली करांची पद्धत कशी असली पाहिजे. खरं म्हणजे पांडुरंगजी बलकवडे या ठिकाणी आहेत, त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी मी सांगायची आवश्यकता नाही, पण मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी जर आमच्या नवीन पिढीला या ठिकाणी समजू शकल्या तर मला असं वाटतं की निश्चितपणे महाराजांना आज जसं जगदीशजी आपण म्हणालात, एक लढवय्ये महाराज लोकांसमोर आहेत, ती एक त्यांची हिरोईक प्रतिमा असलीच पाहिजे, ती आहेच, पण त्याच्यासोबत त्यांच्यामधला प्रशासक, त्यांच्यामधला एक पर्यावरण प्रेमी, अशा प्रकारचे त्यांचे जे वेगवेगळे पैलू आहेत हेही या शिवसृष्टीच्या माध्यमातून आमच्या सामान्य जनतेपुढे आले पाहिजेत, अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती आहे. आणि म्हणून आपण अतिशय चांगलं काम करता आहात. या कामामध्ये अनेक लोकांचे हात लागतायत, खऱ्या अर्थानं जनता देखील आपल्याला मदत करते आहे, पण शिवसृष्टीचं काम हे अधिक वेगानं व्हावं म्हणून आज मी आपल्याला ही घोषणा करतो की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं अजून 50 कोटी रुपये आम्ही शिवसृष्टीला या ठिकाणी देऊ. आणि पुढेही जगदीशजी हे काम पूर्ण करण्याकरता अजून काही आवश्यकता पडली, मी आणि माझे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही तिघही मावळेच आहोत, त्याच्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की एकनाथराव शिंदेजी हे देखील छत्रपती शिवरायांना मानणारे आहेत आणि आमचे अजितदादा तर पुण्याचेच आहेत आणि पुण्याचं काही म्हणजे तसं कुठेच मला नाही म्हणत नाही, पण पुण्याचं काही सांगितलं तर नाही म्हणतच नाहीत, त्याच्यामुळे तोही प्रश्न नाही आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे या आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून 50 कोटी रुपयाचा निधी आपण देऊ. आपण अत्यंत वेगानं हे काम निश्चितपणे पूर्ण करा. मी निश्चितपणे आपल्याला सांगतो की हे एक राष्ट्रकार्य आहे, कारण देशाभिमानी आणि इतिहास जाणणारी पिढी जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत देशाचा विकास होत नाही. आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं, विकास भी और विरासत भी. जोपर्यंत वारसा, जोपर्यंत विरासत आम्हाला लक्षात राहत नाही तोपर्यंत आत्माभिमानी पिढी आम्ही जागरूक करू शकत नाही. खरं म्हणजे आपला समाज आपला वारसाच विसरला होता म्हणून इतके वर्ष गुलामगिरीत गेलो, तो वारसा आपल्याला छत्रपतींनी लक्षात आणून दिला आणि त्यामुळे गुलामगिरीतनं आपण बाहेर आलो. आणि छत्रपतीच होते की ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं अटकेपार देखील झेंडे हे मराठ्यांनी लावले. आणि म्हणूनच मला असं वाटतं हे राष्ट्रकार्य आहे, या राष्ट्रकार्यामध्ये आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत. हे राष्ट्रकार्य आपण लवकर पूर्ण करावं अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. आणि या कार्याचं लोकार्पण करण्याची संधी आपण माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याला या ठिकाणी दिली. छत्रपतींच्या इतिहासाचा एक छोटा भाग आपण मला देखील करून घेतलं, त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.